महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
एकेकाळी ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा असलेला लोहार व्यवसाय आज काळाच्या ओघात लुप्त होण्याच्या मार्गावर आहे का, असा प्रश्न सोलापूर जिल्ह्यातील अनेक लोहार बांधवांना सतावतो आहे. पूर्वी गावगाड्यात 12 बलुतेदारांना अनन्यसाधारण महत्त्व होतं. धान्याच्या बदल्यात वस्तू बनवून देण्याची पद्धत होती आणि लोहार त्यापैकी एक महत्त्वाचा घटक होते. मात्र आधुनिकीकरण, यांत्रिकीकरण आणि मोठ्या कंपन्यांच्या या व्यवसायातील प्रवेशामुळं लोहार समाजासमोर बेरोजगारीचं मोठं संकट उभं राहिलं आहे. सोलापूरमधील लोहार व्यावसायिक गोरख साळुंखे यांच्याशी केलेल्या चर्चेतून या व्यवसायातील अडचणी आणि बदलांचं स्वरूप अधिक स्पष्ट होत आहे. साळुंखे यांच्या मते पूर्वी शेतीची अवजारे, घरगुती वापराच्या वस्तू आणि इतर लोखंडी कामांसाठी लोहारांवरच अवलंबून राहावं लागत होतं. लोहारांचं काम हे केवळ लोखंडाला आकार देण्याचं नसून ते एका अर्थानं समाजाच्या गरजा पूर्ण करण्याचं माध्यम होतं. शेतकऱ्यांची नांगरणी असो किंवा घरगुती कुऱ्हाडी, लोहार आपल्या कौशल्याने त्या वस्तूंना जीवन देत असे. त्या काळी लोहाराला त्याच्या श्रमाचा योग्य मोबदला देखील मिळत असे. परंतु आता परिस्थिती पूर्णपणे बदलली आहे. आधुनिक यंत्रसामग्री आणि तंत्रज्ञानामुळं अनेक गोष्टी कारखान्यात तयार होऊ लागल्या आहेत. शेतीची अवजारे आता मोठ्या कंपन्यांकडून तयार होऊन थेट बाजारात येतात. किरकोळ दुरुस्तीची कामंही कमी झाली आहेत. या व्यवसायात मोठं भांडवल आणि आधुनिक तंत्रज्ञान घेऊन उतरलेल्या कंपन्यांनी लहान लोहारांचे हात बांधले आहेत. आज आमच्या हाताला काम मिळणं कठीण झालं आहे, असं साळुंखे यांनी सांगितलं. पूर्वी वर्षभर काम असायचं, पण आता कधीतरीच काम मिळतं आणि त्यातही कमाई फारच कमी असते. लोहार व्यवसायातील नवीन पिढी या व्यवसायात येण्यास कचरत आहे. त्यांना यामध्ये भविष्य दिसत नाही. परंपरागत कौशल्य असूनही उपजीविकेसाठी त्यांना इतर मार्ग शोधावे लागतात. अनेक तरुण आता रोजगारासाठी शहरांकडे धाव घेत आहेत, तर काही जण मिळेल ती मोलमजुरी करून जगत आहेत. त्यामुळे लोहार समाजाची आर्थिक परिस्थिती खालावत चालली आहे. केवळ आर्थिकच नाही, तर सामाजिक स्तरावरही या व्यवसायाच्या लुप्त होण्यामुळे एक पोकळी निर्माण होत आहे. लोहाराचं काम हे केवळ एक व्यवसाय नव्हतं, तर ती एक कला होती, एक परंपरा होती. भाता आणि ऐरण यांचा आवाज आता गावागावातून विरळ होत चाललाय.
या व्यवसायाला पुन्हा उभारी देण्यासाठी सरकारनं आणि समाजानं एकत्र येऊन काही उपाययोजना करणं गरजेचं आहे. परंपरागत व्यवसायांना चालना देण्यासाठी विशेष योजना, आधुनिक तंत्रज्ञानाचं प्रशिक्षण आणि बाजारपेठ उपलब्ध करून देणं हे लोहार बांधवांना या संकटातून बाहेर काढण्यासाठी महत्त्वाचं ठरू शकतं. अन्यथा लोहार व्यवसाय खरंच काळाच्या ओघात केवळ इतिहासाचा एक भाग बनून राहील.
गोरख भीमराव साळुंके, राहणार मोहोळ. काय आम्हाला धंदा नाही तर कामं नाही ती समजा अवजारं निघाली समजा, हो कंपन्या निघाल्या समजा. धंदा आम्ही आता म्हणजे 40-45 वर्ष मी धंदा करतोय, 50 वर्षापासून, पण काय कुठल्या सवलत नाही त्या, काय नाही त्या. हो.
काय काय बनवताय ते?
समजून बंद इळं खुरपत समजून बनवतो मी. अवजार बाग बुडून गेल्यापासून तसं बाग बंद झालं, फास्ट फॉरवर्ड होऊन बंद झालं समजा. आता खुरपे इळं असलं निघाल्या, कुऱ्हाडी निघाल्या त्या कंपनी ती बी खपना कुठलं काय. हो, बाजारला जावं तर एखादं खुरपं खपतंय, एखादं कुऱ्हाड खपते, बाकी काय नाही, व्यवसाय कुठला नाही की काय.
आणि आता शेवटायला वगैरे येते का?
आता शेवटाला येते ते फास्ट का फॉरवर्ड येतात, फास्ट फॉरवर्ड बाग बुडून गेलं समजा, कंपन्या निघाल्या समजा.
शेतकरी येते का?
शेतकरी येते ते का एखादा 10 एखादा शेतकरी येतो आणि 11-12 शेतकरी पडले होते आपल्याला. कामं तर नको आपल्याला सारखी. पाऊस काळ चालू आहे समजा. हो, अवजारं निघाली सम, कंपन्या निघाल्या भारी भारी, गाड्या निघाल्या भारी भारी, आपल्या कामं कुठली हो.
शासनाकडून काय
शासनाकडून आपल्याला काय मागणी काय काय ते ना शासन काय आपलं काय सरकारी काय काय करेना आपल्याला. शासन काय द्यावं ही द्यावं असं काय नाही शासनाचं काय. शासन काय करतं निक तिकडलं घ्या तिकडलं घ्या करते, आपल्याला काय माहिती आहे होय.
पूर्वी कसा व्यवसाय होता तुमचा?
पूर्व व्यवसाय म्हणजे आमच्या वडिलापासून व्यवसाय असलाच होता ना.
होत होता का?
कुठला व्यवसाय होता तवा होत होता, आता आता नाही होत ना. पहिला म्हणजे नांगर कोळं येत होते, फास्ट फॉरवर्ड येतं राष्ट्रीय तिथलं, तसं मग बुडून गेले समजा आता.
आता येत
आता कुठलं काय येते आता समजा कंपन्या निघाल्या समजा, यंत्र निघाले समजी. हो, नांगर अवजार निघाले, फास्ट फॉरवर्ड नाही काय नाही. हाताने आता कवा काम का करा, किती करायचं काय करायचं.